नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती कराड, आवक एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती पुणे, आवक आठ हजार आठशे बत्तीस क्विंटलची, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार शंभर. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक सहा क्विंटलची, किमान दर एक हजार शंभर, कमाल दर एक हजार तीनशे व सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक चारशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती वाई, आवक चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर एक हजार शंभर. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक चौदा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार चारशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.